संजय गांधी निराधार योजना तसेच श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजना या योजनेचा लाभ ज्या ज्या लाभार्थ्यांना मिळतो अशा लाभार्थ्यांद्वारा ऑक्टोबर महिन्याचा लाभ कधी मिळणार याबद्दलची विचारणा केली जात आहे. कारण ऑक्टोबर महिना संपला तरीही या महिन्याचा लाभ लाभार्थ्यांना मिळालेला नाही. तर याबद्दलचीच माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. ऑक्टोबर महिना संपला तरीही लाभार्थ्यांना हे पैसे अजूनही मिळालेले नाहीत. लाभार्थ्यांद्वारा विचारणा केली जात होती की पैसे कधी मिळणार आहेत. आता याबद्दलचा शासन निर्णय आलेला आहे. चला तर मग पाहूयात की शासन निर्णय काय. आणि पाहू शकता, विशेष सहाय्य योजनेतील लाभार्थ्यांना अर्थसहाय्य अर्थसहाय्याचे वितरण डी बी टी पोर्टलद्वारे करण्याबाबत अकरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी हा शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. इथं पाहू शकता तुम्ही, राज्य पुरस्कृत संजय गांधी निराधार अनुदान योजना व श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजना या योजनेमधील लाभार्थ्यांना माहे डिसेंबर दोन हजार चोवीस पासून अर्थसहाय्याचे वितरण डी बी टी पोर्टलद्वारे करण्यात येते. राज्य पुरस्कृत संजय गांधी निराधार योजना व श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजना तसेच केंद्र पुरस्कृत इंदिरा गांधी राष्ट्रीय वृद्धापकाळ निवृत्ती वेतन योजना, इंदिरा गांधी राष्ट्रीय विधवा निवृत्ती वेतन योजना व इंदिरा गांधी राष्ट्रीय दिव्यांग निवृत्ती वेतन योजना या योजनेतील लाभार्थ्यांना माहे नोव्हेंबर दोन हजार पंचवीसचे अर्थसहाय्य डी बी टी पोर्टलद्वारे थेट त्यांच्या बँक खात्यात जमा करण्यासाठी सदरहू योजनेकरता state bank state bank of इंडियामध्ये उघडण्यात आलेल्या स्वतंत्र योजनानिहाय बँक खात्यामध्ये पुढील तक्त्यात नमूद केल्याप्रमाणे निधी वर्ग करण्यास या शासन निर्णयान्वये मान्यता देण्यात येत आहे. म्हणजे हे जे पैसे आहेत ते वाटपासाठी आता मंजुरी देण्यात आलेली आहे आणि लवकरच तुमचे जे आहे ते ऑक्टोबर महिन्याचे पैसे तुमच्या बँक खात्यामध्ये डी बी टी मार्फत जमा केले जातील. येणाऱ्या चार ते पाच दिवसांमध्ये हे पैसे तुमच्या बँक खात्यामध्ये जमा केले जातील. बँक खात्यामध्ये जमा झाल्यानंतर कमेंट करून नक्की सांगा की हे पैसे तुम्हाला मिळाले का नाही. तर अशाच महत्त्वपूर्ण अशा व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका.